मित्रांनो, changbhal चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, संपूर्ण महाराष्ट्राचा लाडका म्हणजे आपला रुस्तम हिंदकेसरी महिब्या आज परत एकदा त्यानं कमबॅकच म्हणता येईल त्याचं आणि 2 नंबरचे मानकरी ठरलाय. सर आहेत आपल्या समोर. सर, काय सांगाल आजच्या विजयाबद्दल?
आजच्या विजयाबद्दल मी इतका आनंदी झालो, कारण माझा बैल दुखण्यातनं उठून ही माझ्याबरोबर जे मित्रमंडळ आहेत ते आमचे गुरुच म्हणा, कारण हे ज्यावेळी ड्रायव्हरकी करत होते त्यावेळी आम्ही अगदी खाकी चड्ड्यावर त्यांच्या मागणं पळत होतो आणि त्यांचं तिथं बसण्यामुळे त्यांचं सांगणं, मार्गदर्शन, बबलू चाच्याचं बाहेरचं हिंडणं फिरणं आणि आमचे लेंगरेची मंडळी तर इतकी ही आहेत की आणि आमच्या सगळ्यांनी स्वच्छ मनानं, चांगल्या मनानं, अगदी मनात कुठल्याही आडावेडा न ठेवता आम्ही पायरा आमचा झाला आणि त्यामुळेच खरं यश मिळालं म्हणायला काय हरकत नाही. आणि महिब्यावर जो आमचा लेंगऱ्यात आदत वासरू पळालं, अतिशय चांगलं वासरू पळालं. एक बैल पळून कधी गाडी बसत नाही, मग नुसता महिब्या पळाला असता किंवा आमचा जलवा नुसता पळाला असता तरी आज आम्ही 2 नंबरच्या यशापर्यंत गेलो नसतो. आज काय एक काय दोन काय फायनलला राहिलो, याचा आम्हाला आनंद, अतिशय आनंद झाला आणि या दोन्ही बैलांनी खरोखर लोकांची मनं जिंकली असंच मी म्हणेन.
चाचा मला वाटते गटाला चाचा ड्रायव्हिंग करत होते सेमीला.
सीमेला
सीमेला मी
कशा पद्धतीनं चॅलेंज होतं? घरचाच बैल दोन्ही, आता सर काय लांबचेच नाही तुमच्या, काय सांगाल म्हणजे जलवा जलवा आणि महिब्याचा पायरा कसा केला काय?
हो नाही होतेच. पायरा आमचा विषय होतोच ना रोज. आम्ही हाटलो ना विंगाच्या अड्ड्यात गाडी.
बर बर.
मग मागल्या 2 दिवसात असा विषय आमचा झाला हा नाही म्हणले म्हणून हाटली आम्ही आज गाडी.
वैशिष्ट्य कशी वाटतात म्हणजे पळताना आणि महिब्याचं आज तब्येत आणि स्पीड कशा पद्धती पहिल्यासारखंच जाणवलं, काय सांगाल त्याबद्दल?
गाडी एक नंबर पळत्या. पाहाला पाहाला बैल, पाहाला बैल, पहिल्या बैल पाहाला आज चांगलाच पाहाला बैलाच काही विषय नाही.
बर बर
पाहायच्या बाबतीत काय नाही. अजून बैल अजून इथनं पुढं अजून पळेल बैल.
बर बर. सरांकडे तुम्ही. सर, महिब्या म्हणजे दुखापतीमध्ये होता, बरेचशा अडचणीच्या काळातून अक्षरशः तुमच्या डोळ्यातून पाणी यायचं त्याची तब्येत बघून की बरेचशा कठीण काळातून तुम्ही त्याला बाहेर काढलाय, काय सांगाल ते आणि आत्ताची परिस्थिती आणि पूर्वीची परिस्थिती काय होती?
आत्ता आनंद झालाय तो माझ्या चेहऱ्यावर दिसतोय, पण तेवढाच मला आतून हुंदका सुद्धा आलाय, कारण 2-2.5 वर्ष बैल माझा बसून राहिला. की बरीचशी म्हटली की तो बैल इजला, संपलं त्या महिब्याचं, परंतु जेवढी लोक त्या बैलाला हिनवतील तेवढं मला हे आहे, तो महादेवाचा नंदी आहे, जेवढं त्याला हिनवतील तेवढं तो निश्चित करून दाखवल. काय काय वेळेला मी संध्याकाळचं रात्रीचं जर उठलो टॉयलेटला वगैरे, तर ज्यावेळी बैलाकडे जातो त्यावेळी मी काय काय वेळेला एकटाच रडत बसतो की ते आहे की कोण होता असं तो काय झाला असतो, असंही मनाला वाटायचं की तू ज्यावेळी तुझं वय नव्हतं पळायचं त्यावेळी तू ओपनची सगळी बैल गाड्या मारल्या आणि ज्यावेळी तुझं वय आलं त्यावेळी तुला कुठल्या ह्यानं ग्रासला गेला काय, म्हणजे कुठलं पाप केलं आपण, असं सुद्धा काय काय वेळ वाटायचं. पण पुन्हा आणखीन संध्याकाळचं वाटायचं झोपताना की नका, वाईट वाटून घेऊ, म्हणजे मनच मनाला सांगायचं नका वाईट वाटून घेऊ, येतील पुन्हा ते दिवस. आणि मला खात्री आहे की माझ्याबरोबरचे हे जे सगळे मित्रमंडळी आहेत ती पक्षपाती स्वच्छ मनाने इथं आलेत, माझ्याबरोबर आहेत, त्यामुळे त्यांच्या आशीर्वादानं त्यांच्या सहकार्यानं निश्चित महिब्या पहिले दिवस मला आणून देईल अशी मला आजच्या तिन्ही फेर पळण्यावरून खात्री वाटायला.
सर, ते म्हणजे तुम्हाला जाणीव झाली की तुम्ही म्हणाला तसं की माझ्या मनाला, माझं मन स्वतःच सांगायचं मला की माझा महिब्या कुठेतरी कमबॅक करेल. ते एक प्रकारे पाळीव जनावर ज्याला आपण जीव लावत असतोय ते स्वतःच त्याचा कुठेतरी विचार तुमच्या मनामध्ये आणत असेल असं वाटतंय का काय?
100% वाटते, कारण काय काय वेळेला माझी गाडी जरी वाजली तरी रात्रीचा महिब्या उठून उभा राहायचा आणि वाटायचं की आपल्याला आहे, म्हणजे त्याच्याकडून हे आहे.
बर
आणि विशेष म्हणजे 2-2.5 वर्षात आज माझ्या सूनबाईने ना माझ्या मंडळीनं सकाळी बैल निघताना पुजला, माझ्याही पेक्षा त्या दोघी त्या बैलाचा जास्त सांभाळ करतात. आमचा चिरंजीव आहे तो सांभाळ करतो, एक मुलगा बेंगलोरला आहे तो सुद्धा तिथं टीव्हीला लायला बघत असेल, त्यालाही आनंद झाला असेल. आणि जे त्याच्या बरोबर बाबतीत कष्ट ज्यांनी ज्यांनी केलं त्या सगळ्यांचा मी आभार मानतो, डॉक्टर मंडळींचा आभार मानतो, मला मदत करणाऱ्यांचा आभार मानतो.
बर.
आणि जे मला हिनवतात, जे बैलाला हिनवतात त्यांनाही मी शुभेच्छा देतो की तुम्ही अजून हिनवा, जेवढं हिनवचिला तेवढा माझा महिब्या माझ्यासाठी काहीतरी करून दाखवा.
सर, मला वाटतंय बरेचसे या अडचणीच्या काळामध्ये बरेचसे तुम्हाला लोक म्हटले असतील की काय सर महिब्या काय पळतोय आता, महिब्या संपला आपला, काय म्हणजे काय अशा प्रतिक्रिया कानावर आल्या का?
असे हिनवणारी 4-2 लोक शेजारी असावी आणि ती होती म्हणून मी बी तेवढ्या जिद्दीने धडपडत होतो.
बर बर
आणि त्याने मी मगाशीच सांगितलं की तिने अजून हिनवू द्या, जेवढं ते हिनवतील तेवढं महिब्या जास्तच त्यांना करून दाखवल.
बर
बरेचसे महिब्याचे फॅन आहेत ते आताच मगाच्यानं म्हटले की आता तुम्ही वरच्या पायऱ्यात जावा, ही करा ती करा. म्हणजे नाही, अजून आपला बैल त्या स्टॅमिनावर नाही. जोपर्यंत आपला बैल त्या स्टॅमिनावर पळत नाही तोपर्यंत आपण मोठ्यांचा बैल कसा मागायचा? आपण आपली कुवत बघितली पाहिजे. मी माझ्या बैलाची कुवत बघितली, अजून आपला बैल त्या स्टॅमिनावर आलेला नाही म्हणून मी मोठी बैल कुठली मागितली नाहीत, मागणारही नाही. कारण आता आमची आई गाडी चांगली पळत्या, जलवायू तो चांगला पळतो माझ्या माहिब्या बरोबर. आणि आमची जोडी अशी आहे की डाव्याकडनं तिन्ही फेर आलं तरी आमची गाडी पळणार आणि उजव्याकडनं तिन्ही फेर आलं तरीही गाडी पळणार.
बर.
ड्रायव्हर मंडळीची साथ आहे, ज्यावेळी अडचण असेल त्यावेळी बबलू आहे, नाही तर आमचा अमर ड्रायव्हर आहेच. ड्रायव्हर चांगला करतो अमर ड्रायव्हर.
अमरदादांबद्दल काय सांगाल? म्हणजे बोलावं तेवढं कमीच आहे, तुम्ही सांगा त्यांच्याबद्दल काय काय कशा पद्धतीने, म्हणजे निस्वार्थीपणे ड्रायव्हर की करणारा तो माणूस आहे आणि कधी स्वार्थ नसतोय मनामध्ये.
अमर सकाळी आमचे नाही, कधी नाही स्वार्थ. आणि आबांचा चेला येतो आमच्या पाहुण्यांचा, ज्याने ज्या संभाजी आबाने महिब्यावर संस्कार केले, महिब्याला सांभाळा, लहानाचा मोठा केला, त्या संभाजी आबांचाच शिष्य अमर ड्रायव्हर.
बर
अगदी कुठल्याही प्रकारचं मनात काही नसतं, एकदा पळवतो म्हटलं की पळवणार, फक्त अगोदर सांगायचं. आज सकाळी जमलिंग आमचं असं झालं की मी बबलू चाचाने आमची चर्चा झाल्यानंतर मी बर करतो फोन म्हटलं, आणि मी समजते की मी फोन केलाय अमरला, आणि इथं आल्यानंतर अरे अमर कुठं आलाय, गाडी निघली आपल्या, सांगायचं नाही अगोदर. म्हटलं केला होता परवा दिवशी फोन, तर नाही म्हटलं केला होता, कदाचित माझ्याकडे राहिला असेल, पण तरी सुद्धा कुठल्याही प्रकारचा आडवेड न घेता पळवणार म्हणून गाडी सांगितलं. शिमीला बबलू चाचांना संधी मिळाली, कारण बबलू चाचा तसं हिंद केसरी ड्रायव्हर बबलू चाचा, बकासूर आणि बबलू चाचा ही समीकरणच जमले. जिथे जिथे बकासूर तिथे तिथे कासरा बबलू ड्रायव्हरच्या हाताशिवाय कुणाच नाही, कारण मामांचा मोहिलचा त्याच्यावरती इतका विश्वास. परंतु शिमीच आमचं सलग असं झालं, गट बी असं झालं की एक गाडी निघली 8व्या गटात, एक गाडी निघली 9व्या गटात. शिमीला बी असं झालं की एक शिमी दुसरा की लगेच तिसरा. मग दुसऱ्या गटात पळवलेली गाडी सुद्धा अमरनच पळवली होती, ती गाडी पळवून खाली असतो मग बबलूला आम्ही करा आगवलो की बबलू चाचा बसा, तुम्ही बसा, की बघूया ते काय होते. आणि बबलू चाच्यानं चांगली गाडी पळवली आणि महिब्याला बबलू चाच्यानं मला वाटतं दुसऱ्यांदा पळवला. तर बबलू चाच्याच्या हातातून ही सगळी बैल मोठी गेलेली आहेत. आणि जर बबलू चाच्याला वाटत असलं की बाबा त्या स्टॅमिना बैल आपला पळायला लागलाय तर मला समाधान वाटेल. पण बबलू चाच्याने सांगितले की आत्ताच मगाशी की बैल लागलाय पळायला, बैल पळूया. आणि बबलू चाच्याच्या बरोबर चर्चा करूनच, अमरबरोबर चर्चा करूनच मी इथनं पुढं पैऱ्याचं आणि बैलाचं नियोजन लावेल.
सर, आता तुम्हाला घरी जायचंय, मी शेवटचा प्रश्न तुम्हाला विचारतो. संपूर्ण महाराष्ट्राची इच्छा आहे बकासूर आणि आपल्याला महिब्या परत एकदा पळताना पाहायला मिळेल. आणि तुम्ही मला वाटतंय बकासूरच्या गोट्यावर सुद्धा जाऊन आला मुळशीला त्यावेळेस, आणि तुमचे ते कानावर शब्द पडले तर अक्षरशः डोळ्यातून पाणी आलं. अशा पद्धतीने तुम्ही तुमच्या भावना व्यक्त केला त्यावेळेस, काय सांगाल त्याबद्दल?
बकासूर ज्यावेळी सलग 2 दिवस पळून हिंद केसरी झाला, नवम हिंद केसरी झाला, त्यावेळी बकासूरच्या मिरवणुकीच्या निमित्तानं मोहिलनं आम्हाला, बबलू चाचाला आम्हाला फोन केला. आम्ही तिथे गेलो. तिथे गेल्यानंतर तिथे मुलाखतीचा प्रसंग आला, पण मी म्हटलं की मुलाखत मी देणार नाही. पण तिथे वाचणार सगळे म्हटले तुम्हाला बकासूरचा आशीर्वाद मिळेल आणि तुम्ही मुलाखत दिलीच पाहिजे. मोहिल सुद्धा म्हटला सर तुम्ही बोलायचंच, बाकी कोणी बोलायचं नाही. आणि तिथेही मला असाच प्रश्न विचारला गेला की आज बकासूर महिब्या कधी पळणार, तर मी तिथेही सांगितले जोपर्यंत बकासूर तर फॉर्म मध्ये आहेच, पण महिब्या अजून नाही. जोपर्यंत महिब्या त्या रेंजला येत नाही तोपर्यंत मी बकासूर काय उद्या म्हटलं तर बबलू चाचे मोहिल आहे, मोहिलचे मामा आहेत, उद्या म्हटलं तर ती आमची गाडी पुन्हा पळेल. पण अजून आपला बैल त्या स्टॅमिना जोपर्यंत जात नाही तोपर्यंत मी हायशी पळवणार. पण ज्यावेळी स्टॅमिना जाईल त्यावेळी आम्ही बकासूर ती पुन्हा निश्चित तुम्हाला पहिल्यासारखी आमची गाडी बघायला मिळेल.
धन्यवाद सर, तुमचा वेळ दिल्याबद्दल. तुमची मुलाखत घेण्याचं म्हटलं तर मुलाखत संपूच नाही असं वाटतं, पण आता तुम्ही पण कंटाळलेला आहात दिवसभर.
आणि तुमचा वेळ दिल्याबद्दल धन्यवाद आणि महिब्या असं तुमचं नाव संपूर्ण महाराष्ट्रभर करत राहील.
Thank you, thank you, Thank you.
धन्यवाद.